ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल एसटी स्टँडच्या समोरील ब्रिज खाली रस्त्यावर ऑइल सांडल्याने यावरून दुचाकी खाली पडल्या. यात दुचाकी चालक जखमी झाले आहेत. 17 जानेवारी रोजी सायंकाळी 6:30च्या सुमारास पनवेल एसटी स्टँड समोरील ब्रिज खाली ते खुटकर मटन शॉपपर्यंत रस्त्यावर ऑइल सांडले होते. या ऑइलमुळे काही दुचाकी चालक रस्त्यावर पडले, यात ते जखमी झाले. याची माहिती ट्रॅफिक पोलीस आणि अग्निशामक दलाला कळवण्यात आली. त्यानंतर अग्निशामक दलाची गाडी या ठिकाणी दाखल झाली. त्यांनी हा रस्ता संपूर्ण धुवून काढला, तर काहींनी या ऑइलवर माती टाकली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र या ऑइलवरून दुचाकी चालक घसरल्याने ते यात जखमी झाले आहेत.